हे बघ, हे राजकुमार सर.
नमस्कार.
नमस्कार.
त्यांच्या मुलाचं लग्न होतं.
ते आम्हाला बोलवलं नाही.
<laughs> सॉरी, ऍक्च्युली काय होतं ते गुजरातला होतं ना म्हणून. नमस्कार, काय म्हणताय, मजेत ना?
नाही, कसं मस्त मस्त.
<laughs> नितीन.
मला मी आवाज देत तिकडे.
तुम्ही फोन मध्ये बिझी होता.
अच्छा ओके, मोरेन बरोबर बोलत होतो. <laughs>
अच्छा, वाशी टोल.
ते मोरे वडेवाले.
आता एक रायडर आले. तुझं नाव?
काय?
तुझं नाव काय?
नितेश कदम.
नितेश कदम. ओके, नितेश कदम आता आलेले आहेत आपले. हा भारी रोड आहे एक. श्री स्वामी समर्थ माऊली, श्री स्वामी समर्थ महाराज, जय जय श्री. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत अलिबागला. तर आता जस्ट सगळं तयार करून मी आता निघालो आहे. आणि सकाळचे वाजले जातात चार, चार नाही साडेचारच झाले असतील जवळजवळ. तेवढं बघितलं ना निघताना, पण टाइम झालाय जवळजवळ निघायचं. आणि आता जायचंय पनवेलला. फर्स्ट मीटअप पॉईंट आहे आमचं पनवेल. तर पनवेलला थांबायचं आम्हाला. तिथे आम्ही सगळे जवळजवळ तीस एक रायडर आहोत आम्ही, जे आता येणार आहेत हळूहळू सगळे. थंडी वाटत होती की थंडी लागेल गाडीवर, पण लागत नाही आहे. दोन दोन जॅकेट बिकेट घालून बसलोय मी. आता इथे तर लागत नाही, तर हायवेला काय माहिती लागत लागेल बिगेल तर. तरी असो, घालून निघालेलं बरं. म्हणजे कसं तिथे कुडकुड करत भरण्यापेक्षा आपल्या रेडीमध्ये असलेलं बरं. आणि आज ऍक्च्युली टॉप बॉक्स लावलेला होता, मी तो काढून टाकला, कारण बऱ्याच जणांना बसायला खूप वांदे होत होते. म्हटलं काढून टाकूया आपण. चला तर आपण भेटू हायवेला. तर आता आपण पोहोचलो आहोत हायवेला, कांदिवली हायवे. आणि आता कांदिवली हायवेला सकाळची ट्रॅफिक चालू झालेली आहे.
ओहो, मज्जा लाईफ कमाल. ओ. आणि आता शर्यत लागलेली आहे बसमध्ये आणि माझी. आणि आता मी निघालो पुढे. यस, बस राहिली मागे. ओ, खूपच डेंजरस कंडिशन होती, पण आता मस्त आहे. आणि आता पुढे दुसरी बस चाललेली आहे. सकाळचा हायवे हा किती शांत होऊन असतो. चार वाजले की गाड्या यायला सुरुवात. गुजरातच्या बसेस तिकडना, कोकणातल्या बसेस तिकडना. दौडते रहो, दौडते रहो. एक रविवार असा आहे तो सुट्टीचा, जो मजा करण्याची असते, कारण आठवडाभर आपण काम करून थकलेलो असतो, कंटाळलेलो असतो. तर एक रविवार एक चांगला मिळतो आपल्याला, जो एन्जॉय करू शकतो आपण. त्याच्यासाठी गाडी टॉपअप करायची मस्तपैकी आणि निघायचं फिरायला रविवारच्या दिवशी. आणि सकाळच्या ह्या अशा पाच गाड्यांमधनं जरा सावधच राहायचं, आपली एक लेफ्ट साईड पकडायची आणि चालत राहायचं, मध्ये जायचं नाही. ते पाच गाड्यांचा काय भरोसा नसतो की हे कधी अंगावर येतील. रस्ता मोकळा दिसतो त्यांना नुसतं पळवायचं माहिती असतं. आता आपण पोहोचलो विक्रोळी हायवेला आणि आता घाटकोपर करून आपण डायरेक्ट आता वाशीला जाणार आहोत. विक्रोळी हायवे टच केलेला आहे. श्री स्वामी समर्थ माऊली, श्री स्वामी समर्थ महाराज, जय जय शांतादुर्गा माता जय. गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहोत अलिबागला. तर आता जस्ट सगळं तयार करून मी आता निघालो आहे. आणि सकाळचे वाजले जातात चार, चार नाही साडेचारच झाले असते जवळजवळ. एवढं बघितलं ना निघताना, पण टाइम झाला आहे जवळजवळ निघायचं. आणि आता जायचं आहे पनवेलला. फर्स्ट मीटअप पॉईंट आहे आमचं पनवेल. तर पनवेलला थांबायचं आम्हाला. तिथे आम्ही सगळे जवळजवळ तीस एक रायडर आहोत आम्ही, जे आता येणार आहेत हळूहळू सगळे.
तीस रायडर एकत्र जमा होऊन जाणार आहोत. थंडी वाटत होती की थंडी लागेल गाडीवर, पण लागत नाही आहे. दोन दोन जॅकेट बिकेट घालून बसलोय मी. आता इथे तर लागत नाही, तर हायवेला काय माहिती लागत लागेल बिगेल तर. तरी असो, घालून निघालेलं बरं. म्हणजे कसं तिथं कुडकुड करत भरण्यापेक्षा आपल्या रेडीमध्ये असलेलं बरं. आणि आज ॲक्च्युली टॉप बॉक्स लावलेला होता, मी तो काढून टाकला, कारण बऱ्याच जणांना बसायला खूप वांदे होत होते. म्हटलं काढून टाकूया आपण. चला तर आपण भेटू हायवेला. तर आता आपण पोहोचलो आहोत हायवेला, कांदिवली हायवे. आता कांदिवली हायवेला सकाळची ट्रॅफिक चालू झालेली आहे. हो, मज्जा कमाल. आणि आता शर्यत लागलेली आहे बसमध्ये आणि माझी. आणि आता मी निघालो पुढे. या बस राहिली मागे. खूपच डेंजरस कंडिशन होती, पण आता मस्त आहे. आणि आता पुढे दुसरी बस चाललेली आहे. सकाळचा हायवे हा किती सामसूम असतो. चार वाजले की गाड्या यायला सुरुवात. हम्म गुजरातच्या बसेस तिकडना, कोकणातल्या बसेस तिकडना. चाललंय. दौडते रहो, दौडते रहो.
एक रविवार असा आहे तो सुट्टीचा जो मजा करण्याची असते, कारण आठवडाभर आपण काम करून थकलेलो असतो, कंटाळलेलो असतो. तर एक रविवार एक चांगला मिळतो आपल्याला, जो एन्जॉय करू शकतो आपण. त्याच्यासाठी गाडी टॉपअप करायची मस्तपैकी आणि निघायचं फिरायला रविवारच्या दिवशी. आणि सकाळच्या ह्या अशा पाच गाड्यांमधनं जरा सावधच राहायचं, आपली एक लेफ्ट साईड पकडायची आणि चालत राहायचं, मध्ये जायचं नाही अजिबात. कारण काय भरोसा नसतो की हे कधी अंगावर येतील. रस्ता मोकळा दिसतो त्यांना नुसतं पळवायचं माहिती असतं. हो गया. आता आपण पेट्रोल भरून निघतोय, हवा बिवा भरून टाकली सगळी. आता आपण आहोत जोगेश्वरी हायवेला, तर पुढे निघालोय आपण. गरम तर होतच आहे, थंडी काय वाटत नाही, पण जॅकेट घातलंय पण गरम जाम होत आहे. <laughs> चला तर भेटू आपण मीटअप पॉइंटला. आता आपण पोहोचलो विक्रोळी हायवेला. ते आता घाटकोपर करून आपण डायरेक्ट आता वाशीला जाणार आहोत. विक्रोळी हायवे टच केलेला आहे आता. कन्नमवार नगर, डायरेक्ट विक्रोळीला कन्नमवार नगरला जाता येतं शॉर्टकट. तिथे माझी काकी राहायची पहिली, आता नाही कोण राहत कारण ती बिल्डिंग तुटायला आल्या आहेत सगळ्या. चला तर आता आपण एकदम भेटू मीटअप पॉइंटला. आता आपण टोल नाक्यावरती पोहोचलोय वाशीच्या, आणि मोरे साहेबांची वाट बघतोय कधी येत आहेत. मोरेंना आता कॉल करायला लागेल मला. मोरे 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 शरद मोरे.
तिकडनं आता परत एक तास आहे वाशीला जायपर्यंत, त्याला पनवेलला जायपर्यंत.
हॅलो.
हा, मी वाशी टोल नाका पार करून उभा आहे. हा,
पाच मिनिटं लागतील निघायला. पंधरा वीस मिनिटात येतो.
निघायला पाच मिनिटं लागतील तुम्हाला?
निघायला पाच मिनिटं लागतील.
<laughs> ठीक हा, ठीक आहे ठीक आहे, उभा आहे मी, या. हा हा नाही, मी टोल नाका पार केल्यावर लगेच उभा आहे. आमचे मोरे साहेब आलेत, बघूया काय आणलंय त्यांनी. ते म्हणतात डबा टाकायचा आहे. हा डबा, तो माझ्याकडे बॅग नाही आहे, आपले बॉक्स नाही आहे. तुझ्याकडे बॉक्स आहे? तुझ्याकडे पण नाही.
कसं मॅनेज करता येईल?
कठीण आहे.
तिथं आहे का बांधायला काय?
नाही, बांधायला काय नाही ना. आता हातात ठेव, मग आता काय करणार.
हा, तिथे बघा मग कोणाकडे बॅग खाली असेल.
हा हा, कोणाकडे असेल तर मग घेऊया आपण.
माहिती आहे ना कुठे ते?
बॉक्स असेल ना कोणाचा तरी. हे काय त्याच्यावर लावलंय मी.
नाही नाही, हा.
हम्म.
सर्कलला
ते आपण ब्रिज ब्रिज पार करतो आणि तो लेफ्टचा उत्तनला जातो ना रोड, त्या रोडलाच उभं राहायचं, कॉर्नरलाच आहे.
जुना गोवा हायवे जातो आपला.
हा
म्हणजे आपल्या जुन्या रस्त्याने नाही जायचं, नवीन रस्ता आहे ना.
नाही नाही, हा जैन बिटीनी.
हा हा जैन पेटीने जायचं. जैन पेटीलाच घुसल्याबरोबरच आहे, सगळे दिसतील आपल्याला. चला, तर आता आम्ही निघतोय पुढे. एक मिनिट जरा मॅप लावतो. लाईनअप आहे बाईक बायकरचा. हे आमचे नितीन भाऊ, तुम्ही यांना ओळखता, मागच्या राईडला पण होतो, त्यांनीच अरेंज केलेली होती.
तर ही राईड पण अशीच एन्जॉय करायची आपल्याला.
<laughs>
मस्त नवीन नवीन राईड त्या राईड मध्ये पण झालेत.
जवळजवळ अठ्ठावीस जण आहेत. हा,
आणि आपली अं, पिळणकर फॅमिली सुद्धा वाढते, तर अशीच पिळणकर फॅमिली सुद्धा वाढली पाहिजे.
आता आम्ही सगळे तयार झालो आहोत निघायला. हा पूर्ण ग्रुप आहे आमचा, थोडा लांब लचक. सगळ्या बाईक्स तयार झालेल्या आहेत जायला. आता आम्ही निघतोय पळस्पे फाट्यावरती नाश्ता करायला. एवढ्या सगळ्या बाईक्स आहेत तिथपर्यंत. आणि त्यात आमचा हा छोटा रायडर आहे त्याच्यामध्ये, जो कायम असतो ग्रुपला रायडिंग करण्याच्या टायमाला. त्याच्या आई वडील आणि स्वतः तो असतो.
आपल्याला आहे ना दोन दोनची लाईन करायची आहे, दोन दोनची लाईन हा बाजू बाजूला, आणि इथून आपल्याला एक दोन शॉट घ्यायचा आहे पर्यंत. ठीक आहे,
ही माझी बाईक. चला तर आता निघूया. बाईकवर बसूया. चला
असे दोन दोनची लाईन मध्ये राहा.
चला, आमचा चहा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही निघतो पुढच्या डेस्टिनेशनला. गाडी स्टार्ट करूया. सगळ्यांचं चहा पिऊन झालेलं आहे. आता हळूहळू एक एक करून निघूया. लाईनअप घेतो आम्ही सगळे आता. सगळ्या लाईनीत उभे आहेत आता. तयारी.
चला, आमचा चहा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही निघतो पुढच्या डेस्टिनेशनला. गाडी स्टार्ट करूया. सगळ्यांचं चहा पिऊन झालेलं आहे. आता हळूहळू एक एक करून निघूया. लाईनअप घेतो आम्ही सगळे आता. सगळ्या लाईनीत उभे आहेत आता. तयारी.